श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 58वा सर्ग वाचूया. महाराज दशरथाच्या आज्ञेवरून सुमंत्राचा श्रीराम व लक्ष्मण यांचा संदेश प्रकट करणे. मूर्छा कमी झाल्यावर जेव्हा महाराज सावध झाला तेव्हा सुस्थिर चित्त होऊन त्याने श्रीरामांचा वृत्तांत ऐकण्यासाठी सारथी सुमंत्रास समोर बोलाविले. त्यावेळी सुमंत्र श्रीरामांच्या शोकात व चिंतेत निरंतर बुडाल्याने तो व्याकुळ बनून दशरथापुढे हात जोडून उभा राहिला. जंगलातून पकडून आणलेल्या हत्ती आपल्या युथपती गजराजाचे चिंतन करून लांब श्वास घेतो व अत्यंत संतप्त व अस्वस्थ होतो, त्याचप्रकारे वृद्ध राजा दशरथ श्रीरामांसाठी अत्यंत संतप्त होऊन दीर्घ श्वास घेऊ लागला. त्यांचे ध्यान करून तो अत्यंत अस्वस्थ बनला. राजाने सारथीचे सारे शरीर धुळीने माखलेले पाहिले. तो पुढेच उभा होता. त्याच्या मुखावर अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तो अत्यंत दीन दिसत होता. अशा अवस्थेत राजाने अत्यंत आर्त होऊन त्याला विचारले, सुता, धर्मात्मा श्रीराम वृक्षाच्या मुळांचा आश्रय घेऊन कुठं कुठं निवास करील? जो अत्यंत सुखात वाढला होता तो माझा प्रिय राम तिथं काय खाईल? सुमंत्रा, जो दुःख भोगण्यासाठी योग्य नाही त्या श्रीरामास फारच दुःख प्राप्त झालं आहे. जो राजोचित शय्येवर शयन करण्यास योग्य आहे तो राजकुमार श्रीराम अनाथाप्रमाणे भूमीवर कसा झोपेल? जो प्रवासास निघाला की त्याच्या मागून पायदळ, रथी, हत्ती यांच्या स्वरांची सेना चालत असे, तोच श्रीराम निर्जन वनात पोहोचून कसा निवास करणार? तिथं अजगर, व्याघ्र, सिंहादी हिंस्र पशु वावरतात. काळे सर्प ज्याचं सेवन करतात त्या वनाचा आश्रय घेणारे माझे दोन कुमार सीतेसह तिथं राहतील तरी कसे? सुमंत्रा, परमसुकुमार तपस्विनी सीतेच्यासह ते दोघे राजकुमार श्रीराम व लक्ष्मण रथातून उतरून पायी चालतील तरी कसे? सारथी, तू कृतकृत्य झाला आहेस, कारण की ज्याप्रमाणे दोनही अश्विनी कुमार मंदराचलाच्या वनात जातात त्याचप्रमाणे वनात प्रवेश करणाऱ्या माझ्या दोनही पुत्रांना तू आपल्या डोळ्यांनी पाहिलं आहेस ना? सुमंत्रा, वनात पोहोचल्यावर श्रीरामांनी तुला काय म्हटलं रे? लक्ष्मण काय म्हणाल?
मिथिलेश कुमारी सीतेनं कोणता संदेश दिला? सुता, तू श्रीरामाच्या बसण्यासंबंधी, झोपण्यासंबंधी, खाण्यापिण्यासंबंधी सर्व काही मला सांग. स्वर्गातून पडणारा राजा ययाती सत्पुरुषांच्या सत्संगाच्या प्रभावानं पुन्हा सुखी झाला होता. त्याच प्रकारे तुझ्यासारख्या साधू पुरुषाच्या मुखातून पुत्राचा वृत्तांत ऐकून मी सुखपूर्वक जीवन धारण करू शकेन. महाराजांनी अशा प्रकारे विचारल्यावर सारथी सुमंत्राने अश्रूंनी रुद्ध झालेल्या गदगद वाणीने त्यांना म्हटले, महाराज, श्रीरामचंद्रांनी धर्माचंच निरंतर पालन करून दोनही हात जोडून आणि मस्तक वाकवून म्हटलं, सुता, तू माझ्या आत्मज्ञानी व वंदनीय अशा महात्म्या पित्यांच्या चरणांना प्रणाम सांग. अंतःपुरातील सर्व मातांना माझ्या आरोग्याचा वृत्तांत देऊन त्यांना विशेष रूपानं यथोचित प्रणाम निवेदन कर. यानंतर माझी माता कौसल्येस प्रणाम करून म्हणावं की मी कुशल आहे, धर्मपालनात सावधान राहतो. त्यानंतर तिला माझा असा संदेश सांग की माते, तू सदा धर्मात तत्पर राहून यथा समय अग्निहोत्राच्या कार्यात संलग्न राहा. देवी, महाराजांना देवाप्रमाणे मानून त्यांची चरण सेवा करावीस. अभिमान व मान यांना सोडून सर्व मातांना समान भावानं वागीव. त्यांच्यात मिळून मिसळून तू वाग. माते, जिच्यावर राजाचं प्रेम आहे त्या कैकईसही श्रेष्ठ मानून तिचा सत्कार करीत जा. कुमार भरताशी राजोचित वर्तन करावं. राजा लहान वयाचा असला तरी तो आदरणीयच असतो. या राजधर्माची आठवण ठेव. कुमार भरतासही माझा कुशल वृत्तांत देऊन त्यालाही माझ्या वतीनं सांग की बंधू, तू सर्व मातांसाठी न्यायोचित वर्तन करावंस. इक्ष्वाकू कुलाचा आनंद वाढविणाऱ्या महाबाहू भरतास हेही सांगावं की युवराजपदावर अभिषिक्त झाल्यावर तू राज्यसिंहासनावर विराजमान असलेल्या पिताजींचं रक्षण व त्यांची सेवा यात तत्पर राहावंस. राजा फारच वृद्ध झाले आहेत असं समजून तू त्यांना विरोध करू नकोस. त्यांना राज्यसिंहासनावरून तू उतरवू नकोस. युवराजपदावर प्रतिष्ठित राहून तू त्यांच्या आज्ञेचं पालन करूनच आपला जीवननिर्वाह करावास. त्यानंतर त्यांनी अश्रुपूर्ण नेत्रांनी भरताला देण्यासाठी असा संदेश सांगितला आहे की भरता, माझ्या पुत्रवत्सला मातेस आपलीच माता समजावी. मला इतकंच म्हणून महाबाहू महायशस्वी कमलनयन श्रीराम मोठ्या वेगानं अश्रुपात करू लागले. परंतु लक्ष्मणांनी त्यावेळी अत्यंत कुपित होऊन दीर्घ श्वास घेऊन म्हटलं, सुमंत्र, कोणत्या अपराधासाठी महाराजांनी या राजकुमार श्रीरामांना देशाबाहेर काढलं? राजांनी कैकेयीचा आदेश ऐकून झटकन तो पूर्ण करण्याची प्रतिज्ञा केली. त्यांचं हे कार्य उचित असेल वा अनुचित असेल, पण आम्हास मात्र त्यामुळे हे असे कष्ट भोगावे लागतात. श्रीरामांना वनवास देणे हे कैकेयीच्या लोभामुळं घडलेलं असो अथवा राजानं दिलेल्या वरदानामुळं असो, माझ्या दृष्टीनं हे सर्व पापच घडलेलं आहे. या श्रीरामांना वनवास देण्याचं कार्य राजांनी आपल्या स्वेच्छाचारानं केलं असेल अथवा ईश्वरी प्रेरणेनं असेल, परंतु मला मात्र श्रीरामांचा परित्याग कोणत्याही समुचित कारणानं घडलेला आहे असं वाटत नाही. बुद्धीची कमतरता अथवा तुच्छता या कारणांनी उचित अनुचिताचा विचार न करता हे जे राम वनवासरूपी शास्त्राविरुद्ध कार्य आरंभित झालं आहे, हे अवश्यच निंदा व दुःख यांचं जनक होईल. मला यावेळी महाराजात पित्याचा भाव नाही दिसत. आता तर रघुनंदन श्रीरामच माझे बंधू, स्वामी, बंधुबांधव व पिता आहेत, जे संपूर्ण लोकांच्या हितात तत्पर असल्यामुळं प्रिय आहेत. त्या श्रीरामांचा परित्याग करून राजांनी जे हे क्रूरतापूर्ण पापकृत्य केलं आहे, त्यामुळं आता सारं जगत त्यांच्यात अनुरक्त असं राहील. त्यांच्यात प्रजेचं मन रमतं. त्या धर्मात्मा श्रीरामांना देशातून बाहेर घालवून सर्व लोकांचा विरोध पत्करून आता ते राजा कसे शोभतील? महाराज, तपस्विनी जनकनंदिनी सीताही लांब श्वास घेऊन अशाच प्रकारे निचेष्ट पडली, जणू एखाद्या भूताचा प्रवेश तिच्यात झाला होता. ती शुद्धी विसरली होती. त्या यशस्विनी राजकुमारीनं यापूर्वी असं संकट कधी पाहिलं नव्हतं. ती पतीच्या दुःखानं कष्टी होऊन रडत होती. तिनं मला काहीच म्हटलं नाही. मी इकडं येण्यासाठी निघालो तेव्हा ती सुकलेल्या मुखानं पतीकडं पाहून अश्रू ढाळू लागली. त्यावेळी लक्ष्मणांच्या भुजांनी सुरक्षित होऊन श्रीराम हात जोडून उभे होते. त्यांच्या मुखावरून अश्रूंची धारा वाहत होती. मनस्विनी सीताही रडत रडत कधी आपल्या या रथाकडं तर कधी माझ्याकडं पाहत होती. इथे 58वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 59वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.